आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत महत्त्वाच्या घडामोडींना वेग आला आहे. निवडणूक जाहीर होताच भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांची जागा वाटपावर पहिली अधिकृत बैठक पार पडली. या बैठकीत काही महत्त्वाचे प्राथमिक निर्णय घेण्यात आल्याची माहिती मिळत आहे. राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी मुंबईसह राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका जाहीर केल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. मुंबईत भाजप आणि शिंदेंची शिवसेना गेल्या काही महिन्यांपासून निवडणुकीच्या तयारीत होती. निवडणूक जाहीर होताच दुसऱ्याच दिवशी दोन्ही पक्षांचे नेते एकत्र आले आणि जागा वाटपावर सविस्तर चर्चा झाली. मुंबईत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद असून ठाकरे गट मनसेसोबत युती करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपसमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. या पार्श्वभूमीवर भाजपसाठी शिंदेंच्या शिवसेनेची भूमिका महत्त्वाची ठरत आहे. त्यामुळे बैठक सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली असून जागा वाटपावरून मतभेद टाळण्यावर भर देण्यात आल्याची माहिती आहे. मुंबई महापालिका निवडणूक भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र लढवणार असल्यावर बैठकीत शिक्कामोर्तब झाले आहे. मात्र महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्यास भाजपने स्पष्ट विरोध दर्शवला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीचे नेतृत्व नवाब मलिक करत असल्याने त्यांच्यासोबत युती शक्य नसल्याची भूमिका भाजपने मांडली आहे. त्यामुळे मुंबईत भाजप, शिवसेना, शिंदे गट अशीच युती राहणार आहे. मतदानाला अवघा महिनाभराचा कालावधी शिल्लक असल्याने बैठकीत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झाली. भाजपकडून शिवसेनेला बावन्न जागांचा प्रस्ताव देण्यात आला आहे, तर शिवसेनेची मागणी सुमारे एकशे पंचवीस जागांची आहे. मात्र पहिल्याच बैठकीत एकशे बेचाळीस जागांबाबतचा प्राथमिक तिढा सुटल्याची माहिती समोर आली आहे. चर्चेत शिवसेनेला बावन्न आणि भाजपला नव्वद जागा देण्यावर प्राथमिक सहमती झाली आहे. मात्र अद्याप पंच्याऐंशी जागांचा अंतिम निर्णय प्रलंबित आहे. या उर्वरित जागांवर चर्चा करण्यासाठी गुरुवारी पुन्हा बैठक होणार आहे. अंतिम जागा वाटपाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार असल्याचे सांगितले जात आहे. पुढील बैठकीत ठाकरे गट आणि काँग्रेसकडे सध्या असलेल्या जागांवर विशेष चर्चा होणार आहे. काही प्रभागांवर भाजपने दावा केल्याची माहिती आहे. तसेच मुस्लिम बहुल प्रभाग शिवसेनेला सोडण्यास भाजप तयार असल्याचेही संकेत मिळत आहेत. ठाकरे गटाच्या ताब्यातील बहुतांश जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र अंतिम जागा वाटप जाहीर झाल्यानंतरच संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.